काय सांगाल तुम्ही, भाजपचा प्रचार करताय आज आणि रोहिदास नगरमध्ये आलेले इकडं, कसा प्रतिसाद आहे तुमचा?
जनतेचा भाजप पक्षाला चांगला प्रतिसाद आहे. त्यातल्या त्यात आमच्या गावातलेच उमेदवार आहेत दोन्ही पण, जिल्हा परिषदला पण आणि पंचायत समितीला पण. त्याच्यामुळं आमच्या करमाडचे लोक म्हणजे खुश आहे पक्षावर पण.
उमेदवार?
उमेदवार पंचायत समितीला साधनाताई कुलकर्णी आहे, जिल्हा.
जरा मोठ्या आवाजात.
ओके. माझं नाव धनंजय कोरडे आहे. आता आम्ही रोहिदास नगरमध्ये लोकांना मदत म्हणजे मतदान मागायला आलतो. लोक चांगले अतिशय खुश आहे करमाडचे, कारण दोन्ही उमेदवार आमच्या गावातलेच आहे. जिल्हा परिषदला साधनाताई कुलकर्णी आहे आणि पंचायत समितीला कोरडे डॉक्टर साहेब आहे. त्याच्यामुळं आमची करमाडची जनता एकदम खुश आहे.
काय काय कामं आहे तुमची इथं?
आमचे कामं आतापर्यंत आम्ही उपसरपंच होतो करमाडला. आम्ही भरपूर गट्टू बसवले गावात, ड्रेनेज लाईन केल्या, लाईट लावले.
डॉक्टर साहेब आरोग्य सेवेत पण होते.
हो, आरोग्य सेवेत अर्ध्या रात्री कॉल आला तर आहे डॉक्टर साहेब आहे, रवी भाऊ आहे. रवी भाऊचं पण समाजकार्य चांगलं आहे, डॉक्टर साहेबाचं तर आहेच.
काय काय तुम्ही फिरताय, काय म्हणणं आहे लोकांचं?
लोक अतिशय खुश आहे. लोकांना दोन्ही चेहरे ओळखीचे आहे. असं नवीन चेहरा नाहीच आहे गावातला, म्हणजे दोन्ही चेहरे परिचयाचे आहे सगळ्या लोकांच्या.
काय व्हिजन काय, तुम्ही कोणता मुद्दा घेऊन तुम्ही आता?
विजन काय, जनतेची सेवा. आमचं ते पहिल्यापासूनच जनतेची सेवा.
आपलं नाव?
माझं नाव धनंजय कोरडे.
राहुल सुरेश कोरडे, मी करमाडचाच आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीनं आमच्याकडे दोन उमेदवार दिलेले आहे, ते स्थानिकचे आहे करमाडचे. वरती आहे साधनाताई रवींद्र कुलकर्णी आणि पंचायत समितीला आहे डॉक्टर जिजाराव आनंदराव कोरडे. हे दोघंही समाजसेवामध्ये नेहमी अग्रेसर आहे. यांनी भरपूर गावामध्ये विकास कामं केले. डॉक्टर साहेब आता नेमकंच उपसरपंच होते, त्यांनी गावामध्ये पेवर ब्लॉक बसवले, लाईटचे काम केले, म्हणजे भरपूर असे विकास कामं त्यांनी केलेले आहेत त्यांच्या माध्यमातून. आणि त्यामुळे त्यांचा चेहरा एकदम, दोघांचाही चेहरा एकदम शांत, संयमी आणि लोकांना आवडणारा चेहरा आहे. आणि त्यांचं वागणं म्हणजे कसं आहे, सगळे जनतेत जाऊन खूप असं काय हवेत गप्पा नाही, देखावा नाही, एकदम स्थानिक लोकांना आवडणारा. का बरं आहे त्यांचे दवाखान्यामुळे त्यांची सगळ्या जनमानसात त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. सुखदुःखाला कामा येतात, पैसे नसले तर पेशंटला म्हणजे असं आडून आडून पाहायचं काम नाही, वापस जात नाही.
वापस जायचं काम नाही.
त्याच्यामुळे डॉक्टर साहेब झाले सगळ्यांच्या घरात परिचित आहे. आणि रविभाऊचंही समाजकाम मोठे भरपूर दिवसांना पक्षाचं काम करतात, त्याच्यामुळे त्यांची बी ओळख सगळे घरोघर म्हणजे त्यांनाही सगळे जिल्हा परिषद सर्कलमध्ये ओळखतात. डॉक्टर साहेबालाही पंचायत समिती सर्कलमध्ये घरोघरी ओळखतात. त्यामुळे त्यांना ही इलेक्शन कार्यकर्त्यांनी आणि जनतेनेच हातात घेतलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे हा माणूस आपलं जर आला तर आणखीन काहीतरी चांगला विकास करेल, मोठं काम करेल. कारण आता ना पदावर नसताना देखील समजून घ्या, आता उपसरपंच होते, भरपूर त्यांनी कामं केली. तर आता जर पंचायत समिती त्यांना जर मेंबर दिले तर त्यांच्या माध्यमातून विहिरीचे कामं होतील, पंचायत समितीला जे कामं राहते, गोठ्याचे कामं, विहिरीचे कामं, कंपाऊंड, म्हणजे जे कोणी तिथून जे होत असेल ते आपल्या सर्वसामान्य माणसाचा, शेतकऱ्यांचा कसं भलं होईल हे त्यांचं प्रथमतः राहणार आहे. आणि त्यांचं एकदम कोणीही गेलं काही गेलं तर ते त्यांच्याकडून वापस येत नाही, समाधानच त्यांच्याकडून होतं. त्याच्यामुळे त्यांचा एकदम दोघांचा विचार लोकांना आवडलेला आहे. आणि त्याच्यामुळे
काय आव्हान करशील मतदारांना?
मतदारांना हीच विनंती आहे, मतदार राजा आहे, त्यांना हक्क दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की तुम्हाला मतदान हे दान करायचं आहे. त्यामुळे आपण योग्य चांगल्या विकास विजन माणसाला आणि जो माणूस सगळ्याच्या सुखदुःखात काम येतो, जो माणूस संयमी आहे, शांत आहे, त्या अशा माणसाला तुम्ही निवडून द्या. आणि जनते म्हणजे आपल्या मतदारसंघाचा तर विकास ते करणारच आहे, पण आपल्या कोणाचं आपल्याला आपण त्या माणसापर्यंत जाऊ शकतो, सहज उपलब्ध होणारा माणूस आपल्याला जो आहे अशा माणसाला निवडून द्या. कारण डॉक्टर साहेब झाले, रविभाऊ झाले, हे कधी कोणाच्या सुखदुःखात कुठे हजर असतात, 24 तास हजर आहे. कधीही फोन लावा, ते दवाखाना बंद असला तो उघडतात. आणि
बबनराव कुलकर्णी उर्फ लखन.
हां, my name is Lakhan.
काय सांगताना उमेदवाराच्या बाबतीत?
उमेदवाराच्या बाबतीत डॉक्टर साहेबाचं पण काम खूप छान आहे. तिथं कोणी पण पेशंट रात्री वगैरे केव्हा जा, कोणाला काही अडचण नाही, पैशाची कधी त्यानं मागणी केली नाही, जे असेल ते. आणि आमचे भाऊ, आमच्या वहिनी साधनाताई रवींद्र कुलकर्णी, भाऊचं बी अहोरात्र तळागाळापर्यंत जाऊन त्यांचं काम पोहोचलेलं आहे. समाजकार्याच्या माध्यमातून असो, कोणाला काही अडचण असो, त्यानं असे पण जिल्हा परिषद नसताना पण त्याने भरपूर कामं केली. कोणाला गोठ्याचं असेल, कोणच्या गाईचं असेल, हे मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे. भाऊचं काम पण खूप छान आहे. भाऊला रात्री कधी बी कॉल करा, काही अडचण आली गल्लीतल्या आमच्या एरियामध्ये, आम्ही भाऊच्या शेजारीच राहतो. भाऊला कधी कॉल करा, भाऊ कधी पण फोन उचलतात, नाही कधी बोलत नाही.
काय नवीन तरुण चेहरा दिलेले सगळे दोन्ही बिन.
हां, नवीन तरुण चेहरा दिल्यामुळं भाऊचे पण क्रेज खूप आहे. म्हणजे गावात व त्यांना असं वाटतं आम्हाला न्याय दिला आमच्या गल्लीत.
सामाजिक काम पण करत होते, काय काय काम?
हो, सामाजिक काम खूप आहे भाऊचं. भाऊ चळवळीत पहिल्यापासून पक्षाशी एकनिष्ठ आहे. याच्या पहिले पण ते पंचायत समिती लागलेली आहे, तेव्हापासून त्याने जे हे केलं काम करतच आले ते, म्हणजे गोर गरीब जनतेपर्यंत ते पोहोचलेले.
काय आव्हान करशील मतदारांना?
मतदाराला एवढंच आवाहन करेन, आमच्या दोन्ही तिन्ही उमेदवाराला तुम्ही प्रचंड बहुमताने विजय करा.